नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचं आपलं प्रकरण चाललंय पाचवं, हरिकाका आणि काही संगीतप्रेमी, आणि भाग आहे 38वा, श्रीमद शंकराचार्य विद्याशंकर भारती करवीरपीठ. करवीरपीठाचे श्रीमद शंकराचार्य श्री विद्यानंद भारती, पूर्वाश्रमीचे कराडकर बुवा आणि हरिकाका यांचं नातं अतिशय जिव्हाळ्याचं. गोकुळाष्टमीच्या उत्सवातील कराडकर बुवांचं संगीतप्रधान कीर्तन कधी बिंदुमामा पुजारी यांच्या तबला वादनाच्या अजोड साथीने अतिशय रंगायचं ते हरिमंदिरातच, हरिसान्निध्यातच. कीर्तनानंतर उभयतातही चर्चेत प्रामुख्यानं संगीतच असायचं. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपा आधी. ज्ञानेश्वरीतला 13व्या अध्यायातील ही ओवी आहे 265वी. याप्रमाणे काकांच्या मुखाने आधी प्रेम पाझरायचं, त्या ओलाव्याने बुवांनाही पाठी अवतरणाऱ्या शब्दाहून तो अधिक जवळचा वाटत असे. मग वेळेचं भानही न राहता तासन तास त्यांच्यात संवाद चालत राही. एकदा बुवांनी काकांना विचारलं, संगीत म्हणजे काय? ईश्वराकडे जाण्याचा जवळचा मार्ग, शॉर्टकट म्हणजे संगीत. काका उत्तरले, संगीत म्हणजे 7 स्वर, सारेगम पधनी असं आपण मानतो. सा म्हणजे षडज, षट अधिक ज, ज्याच्यापासून बाकीचे 6 स्वर जन्म घेतात तो षड्ज. सर्व स्वरांचा कुटुंब प्रमुख, तो ज्याला साधला त्याला संगीतही साधलं. षड्ज म्हणजेच मराठीतील एक, ज्याचा त्याचा स्वतंत्र. म्हणून तर कोणाचा स्वर काळी 2, तर कोणाचा काळी 4, तर काही गायिका काळी 5तही गातात. रंगात आले की काका एक एक किस्सा सांगायचे. एकदा संगीतातील गुरुमहिमा जाणून एक संगीतप्रेमी गुरूंच्याकडे जाऊन म्हणाला, गुरुजी मला संगीत शिकवा. गुरूंनी त्याला एक महिन्यानंतरही असं सांगितलं. बरोबर महिनाभर प्रतीक्षा करून पुन्हा तो गुरूंच्याकडे जाऊनही गुरूंनी दरवेळी पुढील मुहूर्त दिला. तरी या शिष्याने काही नाद सोडला नाही. ही संगीतातली पहिली कसोटी. काही लोक इथेच घसरतात. शिष्याची आवश्यक तेवढी परीक्षा घेतल्यानंतर गुरूंनी त्याला एका भेटीतच सांगितलं, आधी तंबोरा लाव. शिष्याला प्रश्न पडला, कसा लावायचा तंबोरा? तंबोऱ्याच्या 4 तारातून संगीतातील 7ही स्वर कसे अवतरतात हे गुरुने शिष्याला तंबोरा लावूनच दाखवलं आणि शिष्याला संगीताचा पहिला धडा मिळाला.
तंबोऱ्याच्या अशा तारा जुळायला 6-6 महिने लागतात, परंतु एकदा का तारा जुळल्या, सुरात झंकारल्या की मग नादब्रह्मच अवतरतं. त्याचं एवढं सामर्थ्य असतं की एखाद्याला निद्रानाशाची व्यथा जडलेली असेल तर त्यालाही त्या नादाने निद्रेचा सुखानुभव येतो. नारायण देखील नादीच आहे असं आपण बघतो, म्हणजे त्या नादाशी त्याचंही नातं आहे. नाद हा कानाचा जसा विषय आहे तसा आकाशाचाही विषय आहे, कारण त्या आकाशाच्या पोकळीतूनच पहिला नाद निर्माण होतो. म्हणून तर त्या आकाशाशी जडले नाते नाद ब्रह्माचे असा अनुभव आपल्यालाही येतो. षड्ज लाव असा गुरु जेव्हा शिष्याला प्रथम आज्ञा करतात तेव्हा शिष्याची खरी कसोटी सुरू होते. त्यासाठी चिकाटीनं सरावाची गरज भासते. खालचा सा म्हणजे खर्च, तर गुरुकृपा आणि अभ्यास यातूनच लावता येतो. तिथे कंटाळून चालतच नाही. तयार व्हायला एखादं वर्षही सहजपणे लागतं. त्यासाठी रे रे म्हणजे रियाज सातत्याने ठेवला तरच प्रगती होते. त्यातून पुढची पायरी प्राप्त होते ती गची, ज्ञानाची, काही जण म्हणतात ज्ञानाची. म मध्ये गायक रमतो, गंधार ऐकून तृप्त होतो. सामवेद, गंधर्ववेदही या गवरच अवधारलेले आहेत. गाता गाता ग पुढील म, मला म्हणजे मायेला जेव्हा गायक स्पर्श करतो तेव्हा तर तो त्या मोह मायेच्या अधीन झाल्यामुळे मंद मत्सरी बनून एखाद्या रंगलेल्या संगीत मैफिलीत डरकाळी फोडल्यागत आव्हान देतो. है कोई मेरे ऊपर गानेवाला? बडोद्याला बडे महम्मद खां साहेबांचं गाणं रंगात आलं असताना त्यांनी गाता गाता खर्जापासून 3 सप्तकांमधून एक तान अशी मारली की त्यांच्या कमरेचा काचाच सुटला. त्यावर गर्वाने ते काय म्हणाले, इसको गाना कहते हैं, नहीं तो तुम रंडी के माफित गाते हो. लोकांना ते लागलं, त्यांनी निषेध नोंदवला. शब्द मागू ते घ्या म्हणून लोकांनी आग्रह धरला. यह वीर बडोदा है म्हणून जाणीवही दिली. त्यावर तुम क्या करोगे अशा गुरमीतच बडे महम्मद खां ग्वाल्हेरला परतले तर घरी पोचण्यापूर्वीच खेळ खल्लास. कोणीतरी क्रोधून न पेटून गचा बळी घेतला होता. ग्वाल्हेरला बडे महम्मद खान साहेबांची कबर बांधली आहे. तिच्याजवळ असलेल्या चिंचेच्या झाडाची पानं गोड लागतात असं सांगितलं जातं. तानसेन पुण्यतिथी तिथे साजरी केली जाते. ती त्या सुरेल सुरांची स्मृतिवंदनाच आहे. हरिकाकांच्या सहवासातील अशा आठवणींचा पिसारा एकदा का फुलला ना की मग त्यातील एक एक प्रसंग विविध स्वरूपाने साकारत असायचा.
एखाद्या उत्तम गायकाच्या गानमैफिलीहूनही या संगीत गप्पा अधिकाधिक रंगत असत. त्यामुळे तो स्वर्गीय असा आनंद लुटण्यासाठी मन सदैव आसुसलेलंच असायचं. या ओढीने पाय हरिमंदिराकडे वळायचे. संगीतातील सात स्वरातील पचा परमेश्वर म्हणून परिचय करून देताना काका म्हणायचे, प हा अचल स्वर आहे. गाणं परमेश्वराला स्मरून त्याच्यासाठीच गायला हवं. परमेश्वरासाठी गायचं म्हणजे स्वतःसाठीच गायचं की. यावर दोघेही खळखळून हसायचे आणि हसत हसत त्या पला सर्व विभक्ती प्रत्ययही लावले जायचे आणि मग मग पुढील धचाही वेध घेतला जायचा. संगीतातला ध दैवत म्हणून ओळखला जात असला तरी मुळात प नंतर येणाऱ्या धला ध्यान का नाही म्हणायचं? ध्यानात आवश्यक असलेली मनाची एकाग्रता साधण्यासाठी परमेश्वराचं ध्यान आवश्यकच नाही आहे का? गायकाने सर्वप्रथम साची उपासना म्हणजे साधना सुरू केलेली असते. त्यासाठी गुरु आधी सांगतात, या साधनेची सुरुवात सापासूनच आणि त्याच साच्या तार सप्तकात होत असते त्याची समाप्ती. बाजारात जा, तुझ्या आवडत्या देवाची हवी तशी सुंदर मूर्ती आण. एखाद्या स्टुलावर का होईना पण तिची प्राणप्रतिष्ठा कर. म्हणजे स्वतःचं प्राण तिच्यात ओतून ती डोळ्यात साठवून घे आणि मग मुक्त मनाने त्या मूर्तीपुढे असं काही गा की ती मूर्तीही प्रसन्नपणाने हसायला हवी. एवढं सामर्थ्य संगीतात खचितच आहे. अखंड साधनेने आणि गुरुकृपेने ज्या क्षणी ज्याला हे साधण्याचं भाग्य लाभतं तो संगीतातील सातव्या स्वरांपर्यंत म्हणजेच नी नी म्हणजे निर्गुणापर्यंत निश्चितपणे पोचू शकतो. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, असं म्हणता म्हणता अंती सगुण निर्गुण एक गोविंदू रे अशी अनुभूती येते. तो घेतो ती अनुभूती. साधनेतील सर्व अडथळे दूर सरतात आणि गुरु त्याला संगीत माध्यमातून ब्रह्मरसापर्यंत नेऊन पोचवतो. ब्रह्मानंदात डोलत राहतो आणि मग संगीतात त्या सूरब्रह्मात त्या नादब्रह्मात केव्हा समाधी लागून जाते हे तरी कळतं कुठे? नसता त्या मुरलीधराच्या वेणुनादाने देहभान हरवून गेलेल्या गोपी डोईवरच्या माठातील दही दुधाला गोविंदू घ्या म्हणाल्या नसत्याच ना. संत कबीरांचं निर्गुण भजनही कुमार गंधर्व एवढ्या एकाग्रतेने गायचे की कित्येकांची त्यातून समाधी लागायची.
तृण अग्निमेळे समरस झाले. अशी समरसता गायक आणि रसिक यांना एकाच वेळी एकाच समपातळीवर आणण्यासाठी आवश्यक नाही आहे का? त्यासाठी गायकाने सुरू केलेली संगीत साधना साने षड्ज साधून सुरू होते आणि पुढे रियाज करून गची बाधा टाळून मचा मोह सोडून प पाशी म्हणजेच परमेश्वरापाशी येऊन पोचते आणि मग त्याच्या ध्यानानं ध निर्गुणात निविरून जाते. शिष्यही गुरुच झालेला असतो आणि हीच संगीत साधना परमानंद अनुभूतीचा अमृत स्पर्श देणारीच असते. परमपूज्य यती नारायणानंद सरस्वती महाराज आणि संत हरिकाका यांची भेट 1984च्या सुमारास हरिकाका फडक्यांकडे गेले असताना उगारला तिथे झाली. एक चैतन्य रूप दुसऱ्या चैतन्याला भेटलं. चैतन्याच्या वाऱ्या तुला माझा नमस्कार, तुझा नाद प्रकाश हाची आम्हा साक्षात्कार, असा जणू परस्परांच्या भेटीतील तिथे उपस्थित असलेल्यांनाही आलेला अनुभव. वास्तविक परमात्मा आपल्याला साक्षात्कारी रूपाने जन्माला घालतो. आपला आपल्याशीच मग संवादही सुरू होतो. तसाच या संत सत्पुरुषांच्या भेटीतील अद्वैतानंद असतो. ब्रह्मचर्यातून 1967 साली दंडी संन्यास घेऊन 10-15 वर्षे अखंड भारत भ्रमण करून सत्संग मिळवणाऱ्या या यतींबद्दल हरिकाकांना विशेष प्रेम होतं. जिव्हाळ्याने जोडणारा त्यांच्यातील आणखीन एक धागा म्हणजे कांची पीठाधीश श्री चंद्रशेखर सरस्वती. एक आदर्श संन्यासी म्हणून उभयतांनाही त्यांच्याबद्दल आत्मीयतापूर्ण स्नेह होता. या त्रिमूर्तीही संगीतप्रिय. विशेष भावावस्थेत असले की तिघेही स्वतःला आवडणारं संगीत स्वर आळवणारे आणि भेटीसाठी आलेल्या संगीत कलावंतांना गायला लावून त्यांच्या सुरांनी प्रसन्न होणारे, प्रसन्नता देणारे यती चंद्रशेखरेंद्र सरस्वती तर पायातील खडावांच्या तालावर स्तोत्र गायचे. संगीत हा नादयोगाचाच पाया आहे. आपण आत्मरूपाचा घेतलेला शोधच आहे आणि अशा अनुभूतीचा स्पर्श त्यांच्या सत्संगातूनही सहजपणे जाणवत असे. चिंतनशीलतेत हे नादस्वरूप खरं अनुभवता येतं. ज्ञानभक्तीची अनुपम थोरी किती करावे गान. सत्संगाची प्रशंसा करतानाही यती नारायणानंदांना तो आनंद गान आनंद व्हावा असंच वाटायचं. विविध जाती वृत्तातून यतींनी केलेलं प्रभू गुणसार पुस्तकरूपाने प्रकाशितही झालेलं आहे. मंगल प्रभू गुणगान गाऊ या मंगल प्रभू गुणगान, दर्शन स्मरणे विघ्न विघातक आनंदाची खाण, प्रभू हा आनंदाची खाण, गाऊ या मंगल प्रभू गुणगान.
जाती यजमान, राग भूप अशी आनंददायी भावस्पर्शी शब्दकळा यतींच्या काव्यरचनेतून ठाई ठाई आस्वादायला मिळते. त्यांच्या अंतर्यामी असलेलं हे आनंदसूत्रच त्यांचं हरिकाकांशी असलेलं अनामिक नातं दर्शवून जातं. दिगंबरा जय दत्तात्रेया कृपासागरा श्री गुरुराया, यती नारायण प्रार्थी सदया, द्या मज आत्मज्ञान लाभले दत्तगुरूंचे ध्यान. याप्रमाणे दत्तगुरूंचं ध्यान दोघांनाही प्रिय असल्यामुळे यती नारायणानंदांनी हरिकाकांच्या संबंधीचा आपल्या अंतरीचा जिव्हाळा गेली 25 वर्ष संन्यास धर्माचं शास्त्रशुद्ध आचरण चालू ठेवूनही आजवर जपून ठेवलेलं आहे. याची साक्ष त्यांनी दिलेल्याच काव्यमय आशीर्वचनातून मिळते. यती म्हणतात, संत कवी असतात, मात्र सर्वच कवी संत नसतात. जीवनानुभूतीतील अनेक पानं गुंफून संगीत एकत्र होतं. ऋषीमुनींनी देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक काव्यरूप मंत्रही कंठस्थच केलेले होते. संपूर्ण ज्ञान हे वेदापासून पाहे, वैशिष्ट्य जगी की काव्यी ग्रथिले आहे. असे ज्ञानकण वेचताना ते म्हणतायत, वेदापासूनच त्याचा प्रारंभ होतो. मुळात नारायण नर होतो, म्हणून तर नराचाही नारायण होतो. गणेशा ऐकाही भैरवी, अनंत जन्मी तुला गायले, निर्गुण परी तुझ गुणी गुंफले, अनंत रूपा तुझ्या वर्णिले, गायकना मी कधी गणेशा. ऐकाही भैरवी. परमपूज्य नारायणानंदासारख्या यतीला स्वतः गायक आणि कवी असूनही विनयाने असं म्हणावंसं वाटतं. यावरूनच त्यांच्यातील नारायण रूपच अधिक स्मरणात राहतं. खेळता खेळता एखाद्या गोटीवर दुसरी गोटी आघात करून गेली की तिच्यातूनही नाद निर्माण होतो. याचाही हरिकाकांना विलक्षण आनंद व्हायचा. जप, पूजन, नामस्मरण अधिक काळ चालू राहिल्यास एखादवेळी मानसिक थकवा येण्याचीही शक्यता असते. त्यातच अधूनमधून जाती, वृत्त, शैली आदीत बदल करून साधना जर केली तर थकवा जाणवत नाही असाही अनुभव येतो. चिंतामणींच्या चरण सरोजी भक्तभ्रमर मी गुणगुणतो, गाऊनी गुण या मंगल प्रभूचे परमसौख्य मी अनुभवतो. गायनातून, प्रभू गुणगानातून लाभणारी ही आनंदानुभूती ध्यानी घेऊनच देवे गाण्याची स्वराधिष्ठित अशी संगीतमयी पद्धती आपल्याकडे अस्तित्वात आलेली आहे. देवे आणि ईश्वर भेटीचं समाधान देणारं संगीत यांचं स्मरणही हरिकाकांच्या पुण्यस्मरणा इतकंच मोलाचं असल्याचं यतींनी म्हटलेलं आहे.
पूल म्हणजे मोठा तंबोरा. शाहूपुरीतील एका नवनाथ भक्तांकडे आप्पा दर गुरुवारी जायचे. नवनाथांतील गहिनीनाथांचा अंगात संचार आलेले एक गृहस्थ आपल्या हातांवर आप्पांना उभं करून भजन म्हणायला लावायचे. सोबत कधी प्रसिद्ध गायक माधव गुडी असत. हे जे काही चालत आहे ते काकांनी एक वेळ बघावं असं मनात आल्याने ते कोल्हापूरला असताना आप्पांनी त्यांच्याकडे विषय काढला आणि काकांनी यायचं कबूल केलं. चिकोडीतील एक बाई काकांच्याकडे आल्या होत्या. त्यांच्या छातीवर दोन पादुका स्पष्टपणे दिसायच्या. त्यांच्या हातातून सतत कुंकू पडायचं. अंगात संचारलं की ती बाई हवेत तरंगत नृत्य करायची. काकांसमोरच हे सारं घडलेलं होतं. काकांनी तिला आधी भरपूर नृत्य करू दिलं आणि नंतर विचारलं, बाई, माझ्या खिशातील काड्यापेट्यात किती काड्या आहेत सांगा पाहू. तुम्ही जर खरंच देवता असाल तर सांगाल, मी तुमच्या पायांवर डोकं ठेवीन. बाई दिग्मूढ झाल्या, एकदम गप्प पण बसल्या. तेव्हा काका म्हणाले, बाई, देवानी तुम्हाला चांगलं वैभव दिलं आहे, कशाला करता हे सोंग? बाईंनी त्या क्षणापासून सोंग वठवणं सोडून दिलं आणि ईश्वर भजनात रमण्याचंच कबूल केलं. बाई निमूटपणे निघून गेल्यानंतर आप्पांनी काकांना बाईंच्या छातीवरील पादुकांविषयी विचारलं तर काका हसून म्हणाले, अरे तेही ढोंगीच आहे. तापल्या सळईनेच तिनेच त्या स्वतःच्या छातीवर कोरून घेतलेल्या त्या पादुका आहेत. आणि त्या प्रसंगानंतर आप्पांचं आजवर कधीही अशा ढोंग धुत्र्याकडे लक्ष वेधून गेलंच नाही. मूळ संगीत साधना सोडून ते कधीही कुणाच्याही पाठी धावत सुटले नाहीत. गायनात, भजन संगीतातच ते डुंबत राहिले. हळूहळू पूर्वीची भेडसावणारी तर कधी गोड गुलाबी वाटणारी स्वप्नही बदलत गेली. मात्र एक दिवस पहाटे पहाटे पावशा पक्षाने शीळ घालावी तसं आप्पांना एक स्वप्न पडलं. पूल म्हणजे मोठा तंबोरा. तारेवरून मी एकटाच चाललो होतो. पलीकडे पोचलो, हाक ऐकू आली हरी काकांची, एकटाच कुठे निघालास, मी आहे बरोबर. अशी एक कविताच त्या स्वप्नातून साकारली. स्वप्नातही नादब्रह्माने भारलेला महामेरूच त्यांना दिसत राहिला आणि जागृतीतही त्या नादब्रह्मातच ते विरून गेले. नूतन गंधर्व अप्पासाहेब देशपांडे. नूतन गंधर्व अप्पासाहेब देशपांडे म्हणजे जणू हरिकाकांचा संगीत प्रेमाविष्कारच असं म्हटलं तर वावगं वाटू नये. असं परस्परांचं संगीत प्रेम परस्परांच्यात मिसळलेलं, एकरूप झालेलं. आप्पा म्हणतात, हरिकाकांच्या संगीत प्रेमाचा मी बालपणापासूनच एक अखंड साक्षी आहे. माझे वडील डॉक्टर कृष्णाजी धोंडो देशपांडे यांच्याकडे कोल्हापुरात काका नेहमीच यायचे. मी वयाच्या 6व्या वर्षापासून गातो आहे याचं काकांना मोठं कौतुकच होतं. प्रत्येक भेटीत मला ते गाणं म्हणायला लावायचे आणि माझं गाणं संपताच आनंदाने मला उचलून खांद्यावर घ्यायचे. खिशातून एक डब्बू पैसा काढून बक्षीस म्हणून द्यायचे.
तेव्हा माझाही आनंद गगनात मावायचा नाही. ते हातातलं नाणं मला त्यावेळी लाख मोलाचं वाटायचं. हा इवलाचा मुलगा अवघ्या 6व्या वर्षी एवढं उत्तम गातो कसा? यावर पुण्यात एकदा आप्पांचं गाणं ऐकल्यावर साहित्य सम्राट नची केळकर आणि विख्यात शरीरविज्ञानतज्ञ डॉक्टर भडकमकर यांच्यात चांगलाच वाद झाला होता, असं आप्पांचे वडील सांगायचे. एक दिवस आप्पांनी हरिकाकांना आवडणाऱ्या बालगंधर्वांच्या नाट्यगीतांच्या ध्वनिमुद्रिका ऐकल्या आणि त्यांचं नाट्यसंगीत आत्मसात करण्याचा मनोमन संकल्पही केला. सतत 12 वर्षे त्यांच्या नाट्यगीतांचा अभ्यास चालू ठेवला. प्रत्यक्ष बालगंधर्वांसमोर त्यांचंच एक एक पद 10-10 मिनिटं आळवून गाऊन दाखवण्याचा प्रसंग आला होता. तेव्हा ते म्हणाले, या मुलाचं गाणं आज रात्री मी ऐकणार आहे. कोल्हापुरातल्या बांग्यांच्या बोळात कार्यक्रम ठरला. दोन दोन तबले, पेट्या, फोटोग्राफर असा मोठाच थाटमाटही झाला. भीमपलास राग त्या रात्री आप्पांनी मुक्तपणे गायला. तेव्हा बालगंधर्वांच्या पसंतीची थाप आप्पांच्या पाठीवर पडली आणि पुढल्या पिढीला माझी आठवण तू कायम ठेवशील असा अगदी अंतःकरणपूर्वक आशीर्वादही लाभला. आप्पांच्या बालवयातील बालगंधर्वगीत साधनेची चीजच झालं. मुंबई दूरदर्शनने सादर केलेल्या गंधर्व गौरव या कार्यक्रमात आप्पांनी बालगंधर्वांची 2 पदं गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. तेव्हा विद्याधर गोखले म्हणाले, आप्पा, तुम्ही श्रवणाने बालगंधर्वांची शैली आत्मसात केलीत म्हणून श्रावण आहात. पूर्वी बालगंधर्वांच्या मैफिलीत तंबोरा घेऊन तुम्ही त्यांच्या पाठी असत आणि आज मात्र बालगंधर्व तुमच्या पाठीशी आहेत. आज वयाची 70 ओलांडल्यावरही बालगंधर्वांची 550 पदं आप्पांना मुखोद्गत आहेत आणि पूर्वीच्याच ताकदीने ती गाऊन दाखवण्याची तयारी देखील आहे. ही देखील हरिकृपाच असं मानणारे आप्पा म्हणतात, माझी संगीत साधना चालू असताना हरिकाकांनी मला प्रारंभीच्या काळात दर सोमवारी पहाटे सूर्योदयाच्या आत जपण्यासाठी एक जप सांगितला होता. तो मी सतत वर्षभर चालू ठेवला असताना एक दिवस मात्र माझा हा 5:45चा नियम चुकला. त्याचं मला अपार दुःख झाल्याचं समजताच काका त्यावर मला म्हणाले, अरे आप्पा, यात वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही आहे. तुझ्या मनाच्या एकाग्रतेसाठी आता तुला जपातपाच्या आधाराची आवश्यकता उरलेली नाही आहे. तेव्हा मी दिलेला जप नियम तू आता नितळ मनाने तुझ्या संगीतच देवतेला अर्पण करून मोकळा हो. कारण संगीत साधनेतून आता तुला मिळणारा आनंद हा परमेश्वर प्राप्तीचा निर्भेळ आनंदच आहे. आणि त्या क्षणापासून काकांनी माझ्या मनातील संकल्प विकल्प यातला झगडाच मोडून काढला.
आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. उद्याच्या भागात आपण सारंगी वाजवायला लागली बघ इथपासून चालू करणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.